सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून प्रसिद्ध माध्यमांकडे पाहिलं जातं. आज अनेक क्षेत्रात आपल्याला चढ उतार जाणवतात, त्याप्रमाणे प्रसिद्धी माध्यमांमध्ये देखील चढ उतार होत आहे. मात्र प्रसिद्धी माध्यम आणि पत्रकारांवरील विश्वासार्हता आजही टिकून आहे, असे प्रतिपादन एस व्ही के टी महाविद्यालयाचे शालेय समितीचे अध्यक्ष विलास धुरजड यांनी केले.
आणि मी निश्चितपणे सांगेन की हे महाविद्यालय स- करत असताना आपल्या काय उणिवा असतील तर निश्चितपणे तुम्ही लोक आम्हाला सांगतातच किंवा सांगितलंच पाहिजे. आणि पुढे जाण्यासाठी, हा समाज पुढे जाण्यासाठी, हे महाविद्यालय पुढे जाण्यासाठी, या महाविद्यालयाचा विद्यार्थी पुढे जाण्यासाठी आणि महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी देखील आपण काही सजेशन या ठिकाणी जर केलं तर मला वाटतं निश्चितपणे आपण सर्वांमध्ये एक संवाद साधूया आणि संवाद साधत असतानाच आपण या ठिकाणी पुढे जाऊया. अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
हा देखील पत्रकारितेचा एक भाग आहे. परंतु आजही जोपर्यंत आपण प्रिंट मीडिया वाचत नाही, पेपर वाचत नाही, तोपर्यंत खरंच ती बातमी आपल्याला आत्मसात होत नाही. एखादी बातमी जर पेपरला वाचली तर निश्चित ती दहा दिवस पंधरा दिवस आपल्या मनामध्ये घर करून असते. सोशल मीडियाचं अनेक बातम्या येतात, त्याच्यामध्ये युट्यूबवर बातम्या असतील, काही तर फेक बातम्या देखील असतात. म्हणून पत्रकार हा तिसरा स्तंभ असल्या कारणानं त्यांनी जाणीवपूर्वक त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचं जे बातमीपत्र असतं ते समाजाला एक मार्गदर्शक असतं.
श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयात शुक्रवारी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विलास धुरजड हे बोलत होते. व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के काळे, मविप्रचे सेवक सदस्य डॉक्टर एस के शिंदे, उपप्राचार्य डी टी जाधव, Nashik तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, माजी अध्यक्ष सुधाकर गोडसे, शिवाजी हंडोरे आदी पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर एस के काळे यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केलं. त्यांनी शासन एक लोककल्याणकारी योजना राबवत आहे, त्याची माहिती सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा लाभार्थ्यांपर्यंत लाभ मिळावा यासाठी प्रसिद्धी माध्यमांचं योगदान महत्त्वाचं मानलं जातं. सद्यस्थितीत शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होतोय, त्याविषयी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी नैतिक कर्तव्य प्रसिद्धी माध्यम हे बजावत असतात. मविप्रचे सेवक सदस्य डॉक्टर एस के शिंदे यांनी आजच्या प्रसिद्धी माध्यमांवर होणारे चांगले वाईट परिणाम आणि त्यांचे सामान्य जनतेवर होणारे परिणाम याविषयी आपले देखील भाष्य केले. पत्रकार दिनाचं औचित्य साधत एस व्ही के टी महाविद्यालयाचे शालेय समितीचे अध्यक्ष विलास धुरजड, प्राचार्य डॉक्टर एस के काळे, मविप्र सेवक सदस्य डॉक्टर एस के शिंदे आदींच्या हस्ते उपस्थित पत्रकारांना पुस्तक पुष्पगुच्छ देत गौरवण्यात आलं. पत्रकारांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार सुधाकर गोडसे, प्रशांत दिवंदे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी Nashik तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, भगूर व देवळाली पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष कांडेकर, अरुण तुपे, प्रशांत दिवदे, संदीप दुनबुळे, संदीप नवसे, नितीन बोराडे, दीपक कनसे, संजय निकम, उमेश देशमुख, भैयासाहेब कटारे, भरत चव्हाण, प्रमोद रहाणे, महेश गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य डी टी जाधव यांनी केले, तर आभार प्राध्यापक एस डब्ल्यू पवार यांनी केले. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, देवळाली.